नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. आपण रोज तुमच्या मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत ते तुमच्या खासदारांपर्यंत पोहोचवत आहोत. आज आपण भेटणार आहोत हिंगोलीचे नवनिर्वाचित खासदार subhash wankhede यांना. वानखेडे साहेब, सगळ्यात आधी तर तुमचं हार्दिक अभिनंदन. 70,000पेक्षा जास्त मताधिक्य तुमचं आहे. तुम्ही आमदार म्हणून खरं तर या भागात काम केलेलं आहे, मात्र पहिल्यांदाच तुम्ही खासदार म्हणून आता काम करणार आहात. 5 वर्षांचा कालावधी आहे, काय काय तुम्ही या मतदारसंघासाठी करणार आहात?
नाही, या मतदारसंघामध्ये करायसारखं भरपूर आहे. प्रश्न पिण्याच्या पाण्याचे आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, पाटबंधारे विभागामधून माध्यमातून जर आपण बंधाऱ्याचे जर प्रश्न घेतले केले तर बंधाऱ्याचे प्रश्न सुद्धा आपल्याला भरपूर आहेत, बरेच आहेत.
हम्म
आणि इलेक्ट्रिसिटीचा सुद्धा, विजेचा सुद्धा मोठा प्रश्न भेडसावत आहे.
हम्म
खूप असे प्रश्न पडलेले आहेत की आपण या भागामध्ये, या विभागामध्ये आपण काम करू असे काही आणि लोकांना दाखवू की काय काम आहेत आणि काय कामं प्रलंबित आहेत, ही कामं कशी धसास लावता येईल यासाठी तसं आमचे व्यूहरचना चालू आहे.
हम्म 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 एक मला वानखेडे साहेब, तुम्ही जो उल्लेख केलेला आहे पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाचा, हल्ली जर आपण बघितलं तर इथे जे महत्वाचं धरण आहे सिद्धेश्वर, या धरणाचं पाणी मुख्यमंत्र्यांनी नांदेडला वळवलंय, त्यामुळे तुमच्या मतदारसंघात नाराजी पसरली आहे.
त्या पद्धतीने आता कामाला लागल्या. नाही, नाराजी तसे काहीच नाही आहे आणि नांदेडला वळवण्याचा प्रश्नही उद्भवत नाही. कारण कसं आहे की जे सिद्धेश्वरचं जे पाणी आहे याच्यामध्ये जे काही नांदेड विभागाला जो काही पाण्याचा वाटा जो मिळतो त्या वाट्यानुसार त्या लोकांनी, त्या शेतकऱ्यांनी तिथं डिमांड केलेली आहे, त्याचे फॉर्म भरणं किंवा त्याची जी काही प्रोसेस आहे हे प्रोसेस पूर्ण केलेली आहे आणि त्यानुसार ते पाणी ज्या भागामध्ये, ज्या तालुक्याला ज्या पद्धतीनं किंवा जेवढे हेक्टर जिरायत्या जमीन आहे किंवा जेवढ्या हेक्टरला जमिनी क्षेत्राला पाणी ते देण्याचे जे काही ठरवलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये जे घालून दिलेला जो काही नियम आहे त्या नियमानुसार पाणी प्रत्येकालाच मिळणार आहे. त्यातलं अशातली काही बाब नाही आहे की या भागामध्ये वळवलं किंवा त्या भागामध्ये वळवलं अशातली काही प्रकार नाही. आणि जास्तीचा जर वाटा जर वळत असती तर त्या ठिकाणी आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि तो वाटा रोखवावा लागेल, त्यांना कुठेतरी आम्हाला विरोध करावा लागणार आहे.
वानखेडे साहेब, तुमच्या आधी या मतदारसंघामध्ये सूर्यकांता पाटील होत्या, त्या खासदार म्हणून काम करत होत्या, केंद्रीय मंत्री होत्या, त्या ग्रामविकास खातं त्यांच्याकडे होतं. कोणकोणते प्रकल्प अजून राहून गेलेले, प्रलंबित आहेत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, कसं झालं की सूर्यकांता पाटील ह्या जरी केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री होत्या, प्रश्न कसं आहे की त्यांनी मुळामध्ये या जो मंत्रिपदाचा फायदा तसं महाराष्ट्रालाच त्यांनी महाराष्ट्रासाठीच उचलायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तसा काय कुठलाही असं ठोस विकासाच्या बाबतीमध्ये कसे पाऊल उचललेलं नाही आणि त्यांनी लक्षच त्यांच्या या कामावर दिलेलं नाही. प्रश्न कसं आहे की हिंगोलीमधून त्या निवडून आल्या होत्या आणि निवडून आल्याच्या नंतर पुन्हा मात्र त्यांनी कधी विकासाच्या बाबतीमध्ये हिंगोली मतदारसंघाचा कधी विचार केलेला नाही. सातत्यानं ज्या काही मागण्या होत्या लोकांच्या, ग्रामीण भाग हा पूर्ण असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर लोकांच्या मागण्या होत्या विकासाच्या, परंतु विकासाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. वास्तविक पाहता त्यांच्याकडे अतिशय महत्वाचं ग्रामीण भागातील जनतेच्या निगडीत असलेलं जे खातं होतं ते खातं म्हणजे ग्रामविकास खातं, आणि ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ते भरपूर विकास काही करू शकले असत्या, परंतु त्यांनी विकास हे त्यांच्या लक्षातच आलं नाही.
हम्म
आणि विकास कसा केला पाहिजे किंवा शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत ह्या योजना आपल्या मतदारसंघामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या कशा खेचून नेता येईल किंवा यांच्यासाठी जे काही निधी कसा उपलब्ध करून घेता येईल यांच्याकडे त्यांनी लक्षच दिलं नाही.
हम्म हम्म नक्कीच, म्हणजे वानखेडे साहेब त्यांना या गोष्टी जमल्या नाही, तुम्ही आता या गोष्टी कशा प्रकारे करणार आहात?
त्याच्यामुळं बराचसा आता प्रश्न कसं आहे की गेली 15 वर्षापासून मी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये काम करतो आमदार म्हणून.
हम्म
आता नव्यानेच शिवसेना प्रमुख आणि आमचे कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांनी माझ्यावर हिंगोली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची जबाबदारी टाकली होती. आता 15 वर्षापासून मला काम करत असताना बरीचशी काही जी कामं आहेत विरोधी बाकावर सुद्धा बसून सुद्धा आम्ही ती धसास लावली, ते प्रश्न आम्ही सोडून घेतलेले आहेत. आता गेले 1-2 महिने, 1.5 महिना, 1.75 महिने आम्हाला फक्त आता इथे निवडून येऊन झालेले आहेत.
हम्म
आता केंद्राच्या बऱ्याचशा काही योजना आहेत, नाही तशातला प्रकार नाही, परंतु ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचतात का हा महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
आणि खरंच यांना जर आपण जर याचा जर पाठपुरावा जर केला तर मला वाटते की आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण ह्या योजनेचा लाभ आपण ग्रामीण भागातील जनतेच्या विकासाशी आपण.